Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोक्यपतये नमः. त्रिलोक्यनिधये श्री महाविष्णू स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री श्री औषधचक्र नारायणाय स्वाहा. आज आज धनत्रयोदशी, दिवाळीचा उत्सव सर्वजण साजरे करतात. दिवाळी हा मोठा सण आहे. हिंदू सणामध्ये सर्वात मोठा सण आणि जास्त दिवस चालणारा, पाच दिवस चालणारा हा उत्सव म्हणजेच दिवाळी आहे. तसं पाहिलं तर सर्व संतांनी दिवाळीचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानराज माऊलींनी सांगितलं, मी अविवेकाची कादळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, किंवा सूर्य अधिष्ठिली प्राची, जगा राणीवदे प्रकाशाची, तैशी श्रोतिया ज्ञानाची दिवाळी करी. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवाळी आहे. अविवेकाची काळीमा तमांधकार नाहीसा करून विवेक दीप उजळण्यासाठी ही दिवाळी आहे, असं संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. संत जनाबाई असं म्हणतात, आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, घालिते मी रांगोळी गोविंद गोविंद. मी आज गोविंदाला रांगोळी काढत आहे, वनमाळ्याला घरी बोलवा, देव माझ्या घरी येतील. ही संकल्पना संतांची आहे. संत नामदेव महाराज म्हणतात, सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला, हाती धरुणी देवासी आणि चला आमुच्या घरासी. हे प्रेम ओसंडून वाहतं संताचं. याच्याही पुढं नामदेव महाराजांचं प्रसिद्ध अभंग आहे, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे ववाळी. विठोबाचं राज्य आहे आणि नित्य दिवाळी आहे, कारण आमचा मालकच तो पांडुरंग परमात्मा आहे, विठ्ठल आहे, आणि त्याच्यामुळं आम्हाला सतत दिवाळी आहे. हे संतांचे वचनं आहेत. संत सावता महाराज दिवाळीबद्दल फार सुंदर वर्णन करतात. सुखाचा सोहळा करोणी दिवाळी, प्रेमे वनमाळी हृदय धरू. आपल्या हृदयामध्ये हा वनमाला धारण करणारा वनमाळी भगवान कृष्णाला धारण करू. कशासाठी? वैकुंठीचा देव आणो या कीर्तनी, विठ्ठल गावणी नाचो रंगी. हे सावता महाराज वर्णन करतात. संत तुकोबाराय सुद्धा असं म्हणतात की दसरा दिवाळी तोची आम्हा सण, किंवा साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज धनत्रयोदशी असल्यामुळे भगवान धन्वंतरीचा जन्म झालेला आहे. वैद्यराज धन्वंतरी, देव आणि दैत्यांनी जे समुद्रमंथन केलं, जे चौदा रत्न निष निष्पन्न झाले, इंद्राला अभिमान झाल्यामुळं इंद्राची जी संपत्ती होती समुद्रात पडलेली, ते चौदा रत्न समुद्र मंथनातून निघाले, त्यातला अमृत कलश घेतलेला हा धन्वंतरीचं आज प्रगटीकरण झालेलं आहे. म्हणून धन्वंतरीला मान्यता अशी आहे की तो वैद्यराज आहे, तुम्हाला आरोग्य देणारा, ऐश्वर देणारा, त्याच्यानंतर सर्व सुख प्रदान करणारा असा हा धन्वंतरी आहे. हातामध्ये अमृत कलश घेतलेला आहे आणि आजच्या दिवशी धनत्रयोदशीला संपत्ती मिळावी किंवा आपणाला ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी व्यापारी वर्ग विशेष करून व्यापारी पूजा करतात. त्याच्यामुळं धनत्रयोदशी हा सण दीपावलीच्या सणामध्ये अंतर्भूत झालेला आहे. जय श्रीकृष्ण.